की मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या सर्वांचे लाडके संत सावता महाराज मंदिरचे विश्वस्त म्हणा हरकत नाही, ते आमचे महाराज आणि मित्र बी आहेत, तर आमचे अमोल महाराज घोडके यांना हा पुरस्कार आपल्या मान्यवरांच्या हस्ते द्यावा. मी सत्यवान शिंदे व त्यांच्या टीमला पुढे येण्याची विनंती करतो, सर्वच मान्यवरांना विनंती करतो की अमोल महाराजाचा सन्मान म्हणजे आपल्या ह्या अंबाजोगाईचा सन्मान आहे, त्यामुळं आपण सगळेजण सत्कार होईपर्यंत टाळ्या थांबवायच्या नाही. म्हणजे माझं राहू दे. मला डिस्टर्ब करू नका, ही चालूच आहे माझं. हा माझं चालूच आहे. तुम्ही जा पुढं, पुढे घ्या, पुढे घ्या, जा घुसा मध्ये,
सूरताल संगीत विद्यालयाचे संस्थापक श्रीमान सत्यवान शिंदे सर यांचा हा स्तुत्य उपक्रम आणि स्तुत्य असा हा पुरस्कार हभप अमोल महाराज घोडके यांना प्रदान करण्यात येत आहे.
थोडं मागे माझ्या हात यायला. हा.
आपल्या अंतरंगातील आत्मदीप असाच सदैव तेजोमय राहावा व प्रकाशमान राहावा आणि आपल्या या प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी असाच गौरव सोहळा व्हावा ही विनंती. परत.